भगवान म्हणजे काय? भ ग अ वा न. आपले जे पंचमहाभूत आहेत, पंचमहाभूत म्हणजे कोणते कोणते? अ, पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व आणि आकाश तत्व. हे जे पाच तत्व आहेत, हे पाचही तत्व कंट्रोल करू शकणारा तो म्हणजे भ ग व वा न, भगवान. आणि गायीमध्ये ही पाच तत्व असतात. पाचही तत्व एकाच गायीमध्ये असतात. पृथ्वी तत्व तिच्या शेणामध्ये असतं, अग्नितत्व तिच्या गौमूत्रामध्ये असतं, जलतत्व तिच्या दुधामध्ये असतं, वायुतत्व पण तुम्हाला तिच्याकडून मिळतं आणि आकाश तत्व पण मिळतं जे तिच्या ऊर्जेमधून. ही सर्व तत्व आपल्याला गायीच्या लेखी मिळतात. आणि गायीचं जर तुम्ही चित्र एखादं खरंच बघितलं व्यवस्थित आणि गायीच्या कुठल्या कुठल्या देवता कुठे कुठे आहेत, तर तुम्हाला तेहतीस प्रकारचे देव वेगवेगळ्या ठिकाणी दिसतील. आणि स्पेसिफिकली त्या ठिकाणी त्या प्रकारच्या बॅक्टेरियाचा, त्या प्रकारच्या शक्तींचा वास असतो. मग जर स्पेसिफिकली तुमचा जर वायू बिघडलेला असेल किंवा स्पेसिफिकली जर तुमचा काही अ, अग्नी बिघडला असेल, तर त्या तत्वाचं किंवा त्या ठिकाणचं जर तुम्ही सेवा करतायत, तर त्याला स्पर्श करतायत, त्याला हात लावतायत, तुम्ही त्याच्याबरोबर राहतायत, तर तुमचा जो बिघडलेला वायू तो क्लिअर होतो.